हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या भरभरून प्रेमासाठी मनापासून तुमचे आभारी आहे. आज म्हणजे होळी होती, काल होळी झाली. व्हिडिओच्या सुरुवातीला शुभेच्छा द्यायला माझं राहून झालं, पण मी ॲडव्हान्समध्ये तुम्हाला आदल्या दिवशी शुभेच्छा दिलत्या आणि तुम्हीही भरभरून शुभेच्छा दिल्या, त्यासाठी सुद्धा मनापासून आभारी आहे. मी अगारोची इलेक्ट्रिक केटल जी आलेली आहे ना, तिचा वापर करत आहे. हिचं जर बघायला जर गेलं तर ऑलराऊंडर प्रोडक्ट आहे. याचा म्हणजे जेव्हा मी प्रमोशन केलं तेव्हा डिटेल्समध्ये शेअर केलेलं होतं, लिंक पण याची आजच्या व्हिडिओमध्ये देईन. पहिल्यांदा म्हटलं बटाटे शिजत घालावी, कारण कधी कधी ना भांड्यांचा एवढा वैताग येतो आणि पुरणपोळी म्हटले की भांडी जास्त पडतात, म्हणून मी म्हटले एकच भांडं आपण याच्यामध्ये भरपूर साऱ्या गोष्टी बनवू शकतो. तर पहिल्यांदा मी बटाटे शिजायला ठेवली आणि त्याच्यानंतर पीठ मळून घेत आहे. मी हाताने पीठ मळून घेणार आहे, कारण मशीनमध्ये कधी घट्ट कधी पातळ, कारण पुरणपोळीला जसं पुरण असेल तशानुसार आपल्याला पीठ ठेवावं लागतं, त्यामुळे पुन्हा कमी जास्त आपण करू शकतो. या हिशोबाने मी चाळून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ, थोडीशी हळद टाकलेली आहे. हळदीने काय होतं ना की त्याला कलर पण छान येतो आणि पोळी दिसायला पण छान दिसते. कधी आपण म्हणतो ना की जेवण टेस्टवरती 50% असतं, सोबत दिसण्यावरती सुद्धा 50% असतं. टेस्ट भरपूर आहे पण दिसायला बरोबर नाही आहे, तर माणसाचं खायला थोडंसं हे होतं ना, त्यानुसार. आता मी कणिक हातानं मळल्यानंतर एवढी मर्दून मर्दून घेतलेली आहे, पाणी टाकून टाकून. गावाकडची पद्धत आहे आणि याच्यासाठी सोपी पण पद्धत एक आपल्या ताईने सांगितलेली की पाण्यामध्ये एक थोडा वेळ भिजत ठेवायची, अगदी मऊसूत आणि सैलमध्ये होते. तसं पण तुम्ही करू शकता. काय ग पॅन्थर बघा कसा बसलाय, हे बघा. काय आहे हे, कोण आहे इथं? जेव्हा मी कधी स्वयंपाक खोलीत असते, काम करत असते किंवा क्लिनिंग असते, स्वयंपाक असतो ना, तो तिथून मला बघत असतो. म्हणजे एकटेपणा जो आहे तो माझा नाही होत मला, त्यासंग बोलत चालत माझं काम असू दे किंवा स्वयंपाक असू दे मी करत असते. आता बटाटी झाली, बटाटी मी काढून घेतलेले आहेत आणि याच्यामध्येच जसं मी म्हटले की भांड्यांचा ताप नको, याच्यामध्येच मी आता डाळ घालणार आहे शिजायला. तर अंदाजे पाणी घेतलं, थोडंसं झाकून ठेवलं, पाण्याला उकळी येऊ दिली, कारण आपण म्हणतो ना की कधीसुद्धा थंड पाण्यात डाळ टाकायची नाही, थोडंफार गरम तरी पाहिजे किंवा उकळलेलं तर पाहिजे. आता याच्यामध्ये मी डाळ घातलेली आहे. माझं इतर काम पूर्वतयारी होईपर्यंत डाळ व्यवस्थित शिजली जाईल. थोडंसं तेल घातलेलं आहे, कुकरमध्ये असू दे कशामध्ये पण असू दे, तेल जरूर घालावं, कारण तेलानं मोकळी होते डाळ. म्हणते मला आत्ता लक्षात आलं की माझं एक काम राहिलेलं आहे. म्हटलं चला आता व्लॉग जो आहे तो माझा सुरू झालेलाच आहे, त्याच्यामध्येच हे करावं, कारण मी बऱ्याच वेळेला तुम्हाला शेअर करत असते. तर मी एक 20 दिवस गेलं, 30 दिवस गेलं की मी माझ्या स्किनची जी काही टेस्ट आहे ती करत असते. तर ती कशी करत असते, जे माझं क्युअर स्किन ॲप जे आहे ते ओपन करते आणि सुरुवातीला जो फोटो घ्यायचा आहे त्याला मी परवानगी देते अशा पद्धतीने.
तर हे बघा, हा आहे माझा फोटो. तर बघू शकता माझ्या स्किनवरती खूप कमी प्रमाणात स्पॉट दाखवत आहेत सध्या. आणि जेव्हा मी सुरुवातीला माझी स्किन टेस्ट केली होती ना, तर तेव्हाचा जर फोटो बघितला तर इथं मी जोडत आहे, तेव्हा किती सारे स्पॉट दाखवत होते एकदम असे जास्त प्रमाणात, पण आता खूप कमी प्रमाणात दाखवत आहेत. हा फरक असतो की जेव्हा आपण कंटिन्युअली एक पेशन्स ठेवून एखादं म्हणजे आपण स्किन केअर करत असतो ना, तर त्यावेळेला आपल्याला पेशन्स ठेवल्यामुळे हे रिझल्ट मिळतात. 2 वर्ष झालं जोडलेले आहे. 2 वर्ष झालं जोडल्यामुळे मला जेव्हा कधी वाटतं मला स्किनला अमुक प्रॉब्लेम आहे, तमुक प्रॉब्लेम आहे, किंवा मला काही जरी जाणून घ्यायचं झालं की तर मी अशा पद्धतीने माझे फोटो स्वतः चेक करत राहते. त्यातून मला कळतं की बाबा मला किती फरक आहे, काय आहे. जेव्हा क्युअर स्किनशी म्हणजे पहिल्यांदा जोडले ना, मला पण जवळजवळ महिना 1.5 महिना गेला रिझल्ट यायला. बघा कोणाला लगेच होतो, ज्याची त्याची स्किन ज्याच्या त्याच्या हिशोबानं. जवळजवळ 1.5 महिन्यानंतर मग मला कुठेतरी माझा रिझल्ट जो आहे तो दिसू लागला. जेव्हा मी स्किन अनालिसिस टेस्ट करायला लागले, जसं मी आता केलं, त्या टेस्ट केल्यानंतर मला कळायला लागलं की माझ्यामध्ये चांगला बदल होत आहे, स्किन माझी इम्प्रूव्ह होत आहे, प्रॉब्लेम्स जे आहेत ते कमी होत आहेत. आपण पर मंथ जेव्हा कधी वाटेल आपल्याला 3 आठवडे 2 आठवडे जाऊ दे, तुम्ही स्वतःची जर टेस्ट करत राहिला स्किनची तर तुम्हाला कळत जाते की बाबा मला रिझल्ट किती प्रमाणात आहे. आपल्याला एक डॉक्टर मिळतात, म्हणजे प्रत्येक व्यक्तीला जे कोणी असेल इथं बाबा स्किनचा प्रॉब्लेम, केसांचा प्रॉब्लेम घेऊन आला असेल, त्या प्रत्येकाला एक एक डॉक्टर जो आहे तो दिला जातो. ते डॉक्टर मात्र तुमचं पूर्णपणे हँडल करतात. अगदी तुम्ही सुरुवातीला फोटो दिले ते पूर्ण चेक केले जातात, त्याच्यानंतर तुमच्याशी चॅटिंग केलं जातं भरपूर प्रमाणात की प्रॉब्लेम काय आहेत काय नाही, आधी काय होतं आता काय आहे हे सगळं. त्याच्यानंतर मग तुम्हाला म्हणजे असं पर मंथ स्वतःहून फोन करतात, पर मंथ तुमची अपॉइंटमेंट घेऊन पुन्हा एकदा तुमच्या स्किनची म्हणजे आता जसं मी स्किन अनालिसिस केलं ते केलं जातं सोबत, तेव्हा पण तुम्हाला भरपूर सारे प्रश्न विचारले जातात. म्हणजे ह्या खूप साऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला घरी बसून मिळतात. कस्टमाइज किट जे असतं ते तुम्हाला रिकमेंडेड केलं जातं. बरं, आता एवढे करेपर्यंत पैसे भरावे लागतात का? तर नाही. ॲप डाउनलोड करायला पैसे नाही आहेत, कुठलेही तुम्ही फोटो द्यायला पैसे नाही, चॅटिंगला पैसे नाही आहेत. फक्त तुमच्या स्किननुसार, म्हणजे आता कोणाची ऑइली असते, कोणाची म्हणजे ड्राय असते, तुमच्या स्किननुसार तुम्हाला प्रोडक्ट रिकमेंडेड केले जातात. बऱ्याच वेळेला आपण जे घावेल ते कोण सांगेल ते वापरत असतो, पण ते कधी कधी आपल्या स्किनला सूट होत नसतं. सोबत कस्टमाइज केलेला डाएट प्लॅन सुद्धा दिला जातो. किती पाणी पिणं गरजेचं आहे, काय कमी आहे, काय खाणं गरजेचं आहे, ऋतूनुसार आपलं खाणं पिणं किती बदललं पाहिजे. म्हणजे ह्या टोटली गोष्टी एवढ्यावरच थांबत नाही. एखाद्या महिन्यात तुम्ही विसरून जाता की बाबा मला म्हणजे जे काही अपॉइंटमेंट आहे ती माझ्या लक्षातच नाही, पण समोरून तुम्हाला कॉल येतो की मॅडम तुम्हाला ही अपॉइंटमेंट ह्या या दिवशीची आहे आणि आम्ही एकत्र मिळून चर्चा करू शकतो किंवा पुन्हा एकदा तुमच्या स्किनची टेस्ट करू शकतो. मला सांगा आता एवढं सगळं कुठं मिळतं? पण घरात बसून जसं आहे तसं आवरून बाहेर जा, रांग लावा, केस पेपर काढा, पर महिन्याला नवीन केस पेपर काढा, काहीही झंझट नाही. तर वर्षभरात पर महिन्याला अपॉइंटमेंटच्या तुमचा एक रिपोर्ट तयार केला जातो. म्हणजे प्रत्येक महिन्याच्या तुमच्या अपॉइंटमेंटमध्ये किती किती बदल आहे चेहऱ्यामध्ये, काय काय इम्प्रूव्ह केलेलं आहे, याच्यासाठी सुद्धा ती एक रिपोर्ट तयार केला जातो. तो रिपोर्टसुद्धा तुमच्याजवळ दिला जातो, म्हणजे तुम्हाला बघायला मिळतो. केलं तर मार्केटमध्ये प्रचंड प्रमाणात स्किनचे, केसांचे खूप सारे ब्रँड आहेत. खूप म्हणजे त्याला प्रमाणच नाही आहे. काही ब्रँडचे नावं पण आपल्याला मला तर माहीत नाही आहेत, पण ते ब्रँड फक्त आणि फक्त प्रोडक्ट विकायचं काम करतात, बरोबर? की तुम्हाला एखादं प्रोडक्ट दिलं, जा तिकडं. ह्या सगळ्या गोष्टींची कुठलीही अपडेट ते घेत नाहीत ना, जबाबदारी घेत नाहीत ना त्या गोष्टीचं कुठलं. एकदा तुम्ही तिथून घेऊन आला, पैसे दिले की तुमचा विषय संपला. तुम्हाला सूट होऊ दे नाही ना होऊ दे, नाही कचऱ्यात फेकायला लागू दे. पण इथं तसं नाही आहे. क्युअरस्किन ॲपची लिंक जी आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सोबत जिथं तुम्ही कमेंट करता त्या कमेंट बॉक्समध्ये सुद्धा पिन केलेली आहे, तिथे जाऊ शकता तुम्ही. क्युअरस्किन ॲप जे आहे ते डाउनलोड करू शकता. जर तुम्हाला 100 रुपयाची सूट पाहिजे असेल तर माझा जो कुपन कोड आहे तो वापरायचा आहे. माझा कुपन कोड आहे pranjal100, PRANJAL, Pranjal 100. हा जर माझा कुपन कोड वापरला तर तुम्हाला 100 रुपयाची सूट मिळेल. म्हणतात म्हणजे आता तिची आई आजी जशी करतात, काय काय जण पाण्यामध्ये सुद्धा बदल करतात. म्हणतात की नदीच्या पाण्याने डाळ अशी शिजते, बोरच्या पाण्याने तशी शिजते, असं कोणाकोणाच्या ताई गावी म्हणलं जायचं. त्यामुळे खास त्या डाळीसाठी ना खूप लांबून पाणी आणलं जायचं, म्हणजे जे पाणी असतं ते. आता गूळ घालणार होते, थोडासा मी एअर फ्रायरला गूळ ठेवलेला आहे एक 5 मिनिटासाठी. तुम्हाला कधी जर वाटलं की गूळ कधी चिरावा वगैरे, तर अशा पद्धतीनं ठेवून द्या. मायक्रोवेव्ह ओव्हन असू दे किंवा एअर फ्रायर असू दे, 5 मिनिटासाठी फक्त ठेवलं तर तुमचा गूळ अगदी व्यवस्थित, जास्त वितळणार पण नाही, पण जास्त वेळ ठेवायचा नाही आहे, कारण तो गूळ असा पूर्ण पाकामध्ये येतो. त्यापेक्षा आपल्याला फक्त सैल करून घ्यायचा आहे. अरे का वरडायला लागली ती, मला काय कळेना.
हे गेला तर वर.
तुला काय होतंय रे आयुषू? भैया नाहीये घरात? नाही घरात.
ए मग जाताना मम्मीचं निवत घेऊन जा रे. इथे निवत दाखवत चालते.
येतच दाखवायचं.
जाऊन या जावर.
दोन दोन कशाला जागी, एका जागी कुठल्या तर दाखवायचं.
मग काय आपण कशाला बोलतो?
काय रे, काय चाललंय ते? काय चाललंय?
तू पोता ना इकडे. अरे काळे.
तू काळा.
पोता आण तिकडं.
किती जणांच्या गौऱ्या एका जागी आहेत रे बाबा? ओ, किती जणांच्या गौऱ्या एका जागी आहेत?
आपल्या सागरच्या.
हा.
मावशी तिकडे दिल्या.
हा हा, सगळ्यांच्या एका जागीच आहे व्हय? हे काय आणलंय, कुठं आणलं हे सगळं?
अरे खाली लावू नका, जराच टाका की, एवढं कसं टाकायला आलाय? गौरी बसाय नको का तिच्यावर?
काय
हा हा हा.
मला एका ताईने ईमेल केलेला होता, कारण तिचं असं म्हणणं होतं की कमेंट बॉक्समध्ये मी ती गोष्ट बोलू शकत नाही, तर असं तिने कुठले काय काय व्हिडिओ बघून, मला माहीत नाही आता तिने कुठले काय काय बघितले, तिचं असं म्हणणं होतं की ताई, होळीच्या दिवशी भरपूर सारे उपाय तपाय केले जातात का, तर आपलं चांगलं होऊ दे, सगळं बेस्ट होऊ दे ह्यासाठी. बऱ्याच वेळेला कोण सांगतं हातावरती हे नंबर लिहा किंवा ह्या गोष्टी करा, त्या गोष्टी करा, भरपूर सारे असतात. आणि मी एवढं सगळं करूनसुद्धा मला कुठेही फरक काहीच दिसत नाही आहे. पण तुला मला विचारावंसं वाटतं की मी ह्या गोष्टी करत आहे, मला रिझल्ट तर नाही आहे, पण तुला काय वाटतं किंवा तू काय करतेस का अशा गोष्टी वगैरे. तर हे बघा, मी माझं लाईफ तुमच्या पुढं ठेवलेलं आहे. जे काय करत असेल ते अगदी मी पोटात न ठेवता तुम्हाला सगळ्या गोष्टी मी शेअर केलेल्या आहेत. नो लपवा लपवी, नो काय म्हणतात की छपवा छपवी. कारण का माहिती आहे का, की आपल्याकडे जर एखादी गोष्ट चांगली असेल किंवा एखाद्या गोष्टीनं आपलं भलं झालं असेल तर ते इतरांचंही व्हावं असा माझाही आहे. जसं आता त्या सुपारीचा उपाय मी 2 वेळा अनुभव घेतलेले आहेत आणि मग मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे की तुम्ही हे करा बाबा बिनधास्त. असं खूप साऱ्या जणींच्या तुम्ही पाहिलेलं असेल, कमेंटसुद्धा आल्या की बऱ्याच जणींचं खूप बेस्ट झालेलं आहे किंवा त्यांची स्वप्न पूर्ण होत आहेत. तसंच आहे. पण तुम्ही जे सांगता आता काय, तिचं असं म्हणणं होतं की होळी झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी ती राख आणून घरात ठेवा, अमुक होतं तमुक होतं. तर मी या गोष्टीला नाही मानत ताईनो. बघा आता ज्याचं त्याचं मानणं न मानणं त्याच्यावरतीच आहे. पण मी तुम्हाला खरं सांगते, कर्म, मेहनत, कष्ट ह्या गोष्टींशिवाय आयुष्यामध्ये फुकट सहजासहजी काही मिळत नाही. आणि आयुष्यामध्ये सहजासहजी आणि फुकट जर मिळवायचं असेल तर त्याच्यासाठी मार्ग जे आहे ते चुकीचे असतात जास्तीत जास्त जर बघायला गेलं तर. त्यामुळे अशा कुठल्या गोष्टी जर तुम्हाला वाटत असेल चांगल्या असतील, कोणाचं नुकसान नको त्याच्यासाठी किंवा इतरांचं नुकसान होण्यासाठी, इतरांना त्रास देण्यासाठी कुठले उपाय तपाय न करता स्वतःच्या घर परिवार संसारासाठी जर करत असाल तर बिनधास्त करा. पण त्यातून जर दुसऱ्याचं कोणाचं जर वाटोळं करण्यासाठी जर काय उपाय तपाय असतील तर ते आपल्याकडेच येतात. कारण असं म्हणलं जातं की बघा की दुसऱ्याच्या तोंडाला काळं लावताना आपले पहिला हात काळे होतात, तसाच प्रकार असतो. त्यामुळे तुम्ही जे उपाय तपाय हे जे करताना स्वतःसाठी असेल, स्वतःच्या प्रपंचासाठी, नुकसान कोणाचं नसेल तर बिनधास्त करा. असो, जास्त बोलले या विषयावर, पण उत्तर देणं गरजेचं होतं. कारण बऱ्याच जणींना असं वाटतं ना की धार्मिक व्यक्ती जर असेल, देवधर्म करत असेल तर तू उपाय करते का किंवा करत असेल, असं बऱ्याचशा जणांना वाटतं ना. तर त्याच भांड्यामध्ये बघा मी आता बनवलेलं आहे आमटी, कटाची आमटी. कटाच्या आमटीसाठी साधा सिंपल मसाला, कांदा नाही, काही नाही आहे. आणि हो, मी एकदा दोनदा ना ह्याच्यामध्ये टोमॅटो घालून म्हणजे बनवलेलं, खूप बेस्ट झालेलं होतं कटाची आमटी. आता पूर्ण माझी डाळ जी आहे ती तिला चटका देऊन झाला आहे. जेव्हा कधी चमचा उलतानं काही असू दे, त्या जेव्हा तुम्ही डाळीमध्ये ठेवता ते तिथंच उभं जर राहिलं न पडता तर लक्षात ठेवायचं की आपला चटका बरोबर बसलेला आहे. बरेच जण याला फोडणी देणं म्हणतात डाळीला, तर तेव्हा समजायचं की बरोबर झाले, मग तुम्ही काढू शकता.
होय रे, त्याचं कान दुखत असेल पॅन्थरचं. मसाला माझा सगळा व्यवस्थित शिजलेला होता. त्याच्यानंतर मग जी काही मी येळवणी काढलेली होती, डाळीचं पाणी जे आहे ना ते ॲड केलेलं आहे आणि थोडंसं आपलं नॉर्मल पाणी जे आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि शेवटला टाकणार आहे वरून कोथिंबीर.
ए, हे काय काम आहे मध्ये? इकडनं जरा वारा इकडनं पेटणार ते.
भाजली का?
ए, तुला तुझे शर्ट पडलेत की माझं का घातलंस?
एक बोलले. हा बोला.
हा या रे.
या की, कुठे येईल तुम्हाला सांगतो.
असं चला.
असू दे, टाका ते आत टाका मामा.
आत टाका, आत टाका.
इधर डोले.
फिरायला पण दे रे.
आता बनवत आहे पोळी. पोळी बनवण्याच्या माझ्या दोन पद्धती आहेत. एक म्हणजे रेग्युलरप्रमाणे उंडा भरून आणि दुसरी म्हणजे अशा पद्धतीने मी पहिल्यांदा लाटून घेते आणि जसं तुम्ही मोदकाला करताना तशा पद्धतीनं पराठा बनवायचा असू दे किंवा काहीही असू दे, तुम्हाला असं घालून बनवायचं असेल तर माझी पद्धत तुम्ही बघितली असेल की ही अशा पद्धतीनं आहे. दोन्ही पद्धतीनं पोळी जी आहे ते बेस्टच होते. मी जसं म्हणलं की पुरण आणि आपलं जे कणिक आहे जर व्यवस्थित असेल तर पोळी बनायला हरकतच नाही काहीसुद्धा. तर आता मी रेग्युलरप्रमाणे पण लाटली. लक्षात ठेवा की जर तुमच्या पुरणामध्ये पाणी जर जास्त वाटत असेल तर त्यावेळेला ते पिळून घ्यायचं सुती कपड्याने आणि जेव्हा तुमचं पुरण एकदम कोरडं असेल आणि कणिक पातळ असेल तर थोडंसं त्याच्यामध्ये दूध घालायचं, जेणेकरून ते व्यवस्थित ओके होतं दोन्ही पण आणि पोळ्या छान होतील. असो कमेंट अशा होत्या की उन्हाळी वाळवण कधी करणार आहे ताई, तर थांबा जरा अजून एक 15 दिवस, अजून आपल्याकडे भरपूर वेळ आहे, काही गडबड करायची गरज नाही. आणि व्हिडिओसाठी तर मी गडबड करत नाही की बाबा व्हिडिओ जावा लवकर, कारण उन्हाळ्यामध्ये ते व्हिडिओ सर्चिंग होतात. पण माझं कसं आहे, मला जमेल तेव्हा, कारण आता वर बघा पिल्ली आहेत सगळी, त्यांना पार्टिशन का केलं आहे, कारण झाडांची माती खायला सुरुवात करतील ते, कारण त्यांना आपले सगळे डोस गेलेले आहेत आणि डोस गेल्यानंतर 21 दिवस त्यांना घाण माती शेण वगैरे खाऊ द्यायचं नाही आहे. त्यामुळे ते अजून एक 15 दिवस राहतील आणि 15 दिवसानंतर जेव्हा मी त्यांना खाली आणेन ना तेव्हा ते टेरेस स्वच्छ धुवून चांगलं व्यवस्थित क्लीन करून मग त्याच्यावरती लागोपाठ जे काय असेल ते उन्हाळी वाळवणाचं मी करणार आहे, म्हणून थांबलेले आहे. दुसरी गोष्ट, छावा पिक्चर बघायला कधी जाणार आहोत, तर जाऊया ताईनो. आता जसं तुम्ही बघताय सगळ्या गोष्टी आहेत जबाबदाऱ्या, त्या पूर्ण झाल्या की मग जाऊया.
मुन्ना बडा प्यारा, मम्मी का दुलारा चारा.
पॅन्टुडे ए पॅन्टुडे.
त्याला अजून बोलायला समजत नाही पॅन्टुडे.
सोड की, सोड ना, खाली सोड ना.
कसलं भारी करते ते. पण ते
मूड संपला.
आऊ करण्याशिवाय काही येत नाही. आऊ करण्याशिवाय काही येत नाही. आऊ करण्याशिवाय काही येत नाही.